Hello friends, welcome back to our channel Little Chef and Mom. आज मी शिळ्या पोळीपासून चटपटीत आणि मस्त स्नॅक्सचा पदार्थ बनवत आहे. भरपूर साऱ्या कलरफुल भाज्या वापरून आपण हा पदार्थ करणार आहोत. त्यामुळे हा दिसायलाही छान होणार आहे आणि हेल्दी पण होणार आहे. घरामध्ये जे व्हेजिटेबल्स आहे ते आपण चॉप करून घेऊ. इथे मी उकडलेले बटाटे स्मॅश करून त्यामध्ये सर्व व्हेजिटेबल्स ॲड केले. तुमच्याकडे यापैकी जे अवेलेबल असेल ते तुम्ही टाकू शकता. सगळं मिक्स करून घ्यायचं आणि त्यामध्ये बेसिक मसाले टाकायचे. इथे मी चवीसाठी मीठ घेतो. तिखटपणासाठी मी चिली फ्लेक्स आणि मिरपूड घेतो आणि माझा फेवरेट मॅगी मसालाही टाकतो. तुम्ही मॅगी मसाल्याच्या ऐवजी चाट मसालासुद्धा टाकू शकता. मस्त चटपटीतपणासाठी मी इथे लिंबू पिळतो. बघा किती कलरफुल स्टफिंग रेडी झालंय. मी टेस्ट करून पाहिलं, हे हेल्दीसुद्धा आहे आणि टेस्टी पण आहे. दोन चमचे बेसन पीठ घेतलं, त्यामध्ये पाणी टाकून अशी पातळ स्लरी तयार केली. आता एक शिळी पोळी घेतली आणि त्याचे चार पीस करून घेतले. तुम्ही ही ताज्या पोळीपासून सुद्धा रेसिपी बनवू शकता. बेसनच्या स्लरीने ह्या सगळ्या कडा चिटकून घ्यायच्या. पोळी मस्त फुगलेली होती, त्यामुळे मी याचा पापुद्रा चिटकून घेतो. तसंच दोन्ही साईडला मी स्लरी लावून घेतो. एक बाजू मात्र आपल्याला तशीच ठेवायची आहे. आता या दोन्ही साईड्स एकमेकांना चिटकवल्यानंतर असा कोन तयार होतो. आता या कोनमध्ये मी आपलं व्हेजिटेबलचं स्टफिंग भरतोय. तून परत ब्रशच्या साहाय्याने स्लरी लावून घेतो. सारण भरलेला भाग सुद्धा त्यात डुबवतो आणि मस्त गरम तेलामध्ये फ्राईड करून घेतो. काय जास्ती तेल पित नाही, अगदी झटपट गोल्डन आणि कुरकुरीत होतं. थंड झालं की टोमॅटो केचपमध्ये डीप करायचं आणि बारीक शेवनी त्याला कोट करायचं. मस्त टेस्टी आणि crispy vegetable roll ready. Hmm it is healthy and yummy. माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय.